कृषी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफीचं, कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफीचं, त्या संदर्भात काय कधीपर्यंत राज्य सरकार घोषणा करण्याची शक्यता आहे? त्या संदर्भात तुम्ही काय आढावा घेता, काय त्याचं नेमकं काय?
नाही, त्या कर्जमाफी हा विषय सर्वात महत्वाचा आजच्या घडीचा जो प्रश्न आहे तो कांदा निर्यात मूल्य कमी करण्याच्या संदर्भातला आहे. कांदा निर्यात मूल्य 20% आहे, 40%वरून ते 20%वर आलेलं आहे. त्यामुळे ते कमी करावं अशी मी विनंती सन्माननीय केंद्रीय कृषी मंत्री यांना केलेली आहे. ठिबक सिंचनामध्ये, सूक्ष्म ठिबक सिंचनामध्ये आतापर्यंत 55% मोठ्या शेतकऱ्यांना आणि 45% लहान शेतकऱ्यांना असं एक अनुदान या ठिकाणी प्राप्त होतं. तर त्यामध्ये सूक्ष्म, maharashtra हा मोठा कोरडवाहू प्रदेश असल्यामुळे सूक्ष्म सिंचन योजनेसाठी 90% सबसिडी केंद्र सरकारने द्यावी ही सुद्धा मी मागणी केलेली आहे. या सूक्ष्म सिंचन योजनेसाठी जवळपास 720 कोटी रुपयाचे अनुदान या ठिकाणी सरकारकडे पेंडिंग आहे, केंद्र सरकारकडे. त्याची लवकरात लवकर मागणी कशी होईल या संदर्भात मी केंद्रीय मंत्र्यांशी बोललेलो आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित प्रजाती यांच्याकडं लँड होल्डिंग हे अतिशय कमी असल्यामुळे आणि त्यांना प्रोत्साहनात्मक या ठिकाणी कमी रक्कम असल्यामुळे किमान 10,000 रुपयापर्यंत त्यांना मदत अनुदान या ठिकाणी जाहीर करावं आणि 90% अनुदान शेततळे, त्याचप्रमाणे शेडनेट, प्लास्टिक हस्तांतरण, पॅक हाऊस यासाठी उपलब्ध करून द्यावं, ही एक मागणी मी केंद्र सरकारकडे केलेली आहे. वरई, नाचणी, कोडो यासारख्या मायनर मिलेट या ठिकाणी प्रोत्साहनासाठी 10,000 रुपये या ठिकाणी अनुदान द्यावे अशी मी त्यांना मागणी केलेली आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मागणी मी या ठिकाणी केंद्र सरकारकडे केलेल्या आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्ती सुधारणा करण्याचा कालावधी 3 दिवसाच्या ऐवजी 7 दिवसापर्यंत करावा अशी मी या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि सुदैवाची एक गोष्ट आहे त्यामध्ये की या अगोदर कापणीचे प्रयोग करून आणि पीक विमा या ठिकाणी भरपाई देण्याचा विचार केला जायचा, परंतु केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सॅटेलाइट मार्फत या ठिकाणी सर्वे करून कोणावर अन्याय होणार नाही आणि बोगस आणि बेकायदेशीर लोकांना याचे गैरफायदे घेता येणार नाही या दृष्टिकोनातून सॅटेलाइटच्या माध्यमातून या ठिकाणी त्याची नुकसान भरपाई मोजण्याचं आणि त्या ठिकाणी त्याला व्यवस्थितपणे दाब मिळण्याची सोय करण्याचा विचार त्यांनी केलेला आहे. त्या संदर्भात मी त्यांना सांगितलं की आपण ती ऑर्डर लवकरात लवकर या ठिकाणी काढावी. भात पिकाला विमा योजनेत अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यास त्यांना विम्यामध्ये त्याचा समावेश दिसत नाही, तर तो समावेश करण्यात यावा त्याची मागणी केलेली आहे.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्तीत 25% नुकसान भरपाई न देता ती पूर्वीप्रमाणे 100% देण्यात यावी. पीक विमा योजनेचे केंद्र शासनाचे अनुदान त्वरित द्यावे. केंद्र पुरस्कृत योजनांमध्ये मंजूर अनुदान 25% प्रमाणे 4 टप्प्यात देण्यात येते, ते 2 टप्प्यात 50-50 टक्के प्रमाणे करावं अशी मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे शेती क्षेत्रामध्ये मजुरांची समस्या खूप आहे, त्यामध्ये यंत्र कृषी अवजारेसाठी अनुदान वाढवून द्यावे. केंद्र शासनाने मंजूर 191 कोटी रुपये जे अनुदान दिले त्याऐवजी 1000 कोटी रुपये देण्यात यावे, ही मागणी मी या ठिकाणी केली आहे. सोयाबीन खरेदीमध्ये काही अडचणी झालेल्या आहेत आणि सोयाबीन खरेदीमध्ये ग्रेडरने काही माल या ठिकाणी ऍक्सेप्ट केलेला नाही, माल बरोबर नाही, क्वालिटी बरोबर नाही, अशा प्रकारचे थातुरमातुर कारण सांगून शेतकऱ्यांचा माल त्याच्याकडून घेतला जात नाही. वास्तविक त्यांनी ग्रेडर हा माल खरेदी करतानाच द्यायला पाहिजे, परंतु ग्रेडर त्यांनी दिला नाही आणि खरेदी विक्री संघाला माल खरेदी करायला सांगितला आणि खरेदी विक्री संघाने माल खरेदी केल्यानंतर तो वादग्रस्त माल अजून तसाच पडून आहे, तर तो ग्रेडरने घेतला पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर पैशाची उपलब्धता करून दिली पाहिजे, ही मागणी या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे मी कृषी मंत्र्यांशी बोलल्यानंतर काल परवाच त्यांनी 2 दिवसापूर्वी बेदानावरचा जीएसटी 5% हा या ठिकाणी कमी 18% कमी करून 5% तो आणलेला आहे. त्यामुळे जवळपास बेदाना उत्पादक शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. द्राक्ष बागायतदारांना कव्हर योजना करण्यासंदर्भामध्ये काही अनुदान या ठिकाणी उपलब्ध करून द्यावं, ती सुद्धा मी या ठिकाणी मागणी केलेली आहे. अशा वेगवेगळ्या केंद्र सरकारच्या मागण्या आहेत त्या आम्ही या ठिकाणी निश्चितपणे केलेल्या आहेत. आणि मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की ते योजनेवरती आपला खर्च हजारो कोटीमध्ये होतो अशा प्रकारचा त्यांनी अहवाल दिलेला आहे. मी त्यांना सांगितलं आहे की योजनेमध्ये खर्च होणं याचा अर्थ तुमचा खर्च 100% कामी आला असं होत नाही, तर योजनेवरती झालेला खर्च हा रिटर्न मध्ये त्याचा युटिलायझेशन किती झालं, शेतकऱ्यांना किती फायदा झाला, त्यातलं इव्हॅल्युएशन या ठिकाणी मॉनिटरिंग आणि इव्हॅल्युएशन करणं आवश्यक आहे. त्याचा जास्तीत जास्त आपल्याला पारदर्शीपणा कसा आणता येईल, ट्रान्सपरन्सी कशी आणता येईल, हा सुद्धा विचार डीबीटीच्या माध्यमातून करण्याचा विचार आहे आमच्या. आणि हे सल्ला यांच्याकडनं घेऊन पुढील कामकाज या ठिकाणी होणार आहे. शेतकरी महिलांसाठी स्मार्ट बचत 400 महिला शेतकरी उत्पादक कंपन्याचे निर्मितीचे उद्दिष्ट या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे. 60% अनुदान त्या महिला गटातील कर्मचाऱ्यांना आम्ही महिला गटातील सभासदांना आम्ही देणार आहोत. सर्व शेतकरी कंपन्यांना 30% महिला सभासद व 25% महिला संचालक बंधनकारक करणार आहे.
महिलांचा शेत जमिनीमध्ये अधिकार वाढवण्याकरता असलेली लक्ष्मी मुक्ती अंतर्गत 7/12वर महिला सहहिस्सेदार होण्याचा प्रयत्न कृषी खात्याच्या वतीनं आम्ही करणार आहोत. कृषी विभागाच्या सर्व योजनांमध्ये किमान 30% लाभार्थी महिलांच्या सहभागासाठी प्राधान्याने या ठिकाणी घेतल्या पाहिजे आणि ते घेण्यासाठी आम्ही तशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत. गाव पातळीवर प्रगतिशील महिला शेतकऱ्यांमधून कृषीताईची निवड करून त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना मानधन तरतुदीबाबत धोरण निश्चित करण्यात येईल. महिलांच्या शेतकरी उत्पादक कंपन्या तयार करण्यास प्राधान्य देऊ आणि नैसर्गिक आपत्ती पीक विमा योजनेबाबत धोरण ठरवण्यासाठी अभ्यास करून तज्ज्ञ संचालकाची समिती स्थापन करून उत्तम योजना उत्तम राबविण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मोठ्या कंपनीच्या मार्फत एक मोठं पोर्टल तयार करून सर्व शेतकऱ्यांना एका क्लिकमध्ये ज्या योजना आहेत त्या योजना डीबीटीच्या मार्फत त्यांच्या अकाउंटवर कशा जातील, कोणत्याही शेतकऱ्याला सरकारी कर्मचाऱ्यांकडे अर्ज घेऊन जावं लागणार नाही आणि कोणत्याही कृषी अधिकाऱ्याला भेटावं लागणार नाही. ज्या योजना शासन जाहीर करेल त्या योजनांचा लाभ त्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर डीबीटीच्या मार्फत डायरेक्ट या ठिकाणी देण्याचा आमचा विचार आहे. त्यासाठी पोर्टलसाठी एक समिती निर्माण करून त्यांचेही आमचे काही 10-10 लोक एकत्र बसून तोही त्याचंही कामकाज या ठिकाणी सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. या संदर्भात आणखी काही आपल्याला बोलायचं असेल तर आपण
देण्यात आलं होतं कृषी कर्जमाफीचं, शेतकरी कर्जमाफीचं, त्या संदर्भात काय कधीपर्यंत राज्य सरकार माफीचं, त्या संदर्भात काय कधीपर्यंत राज्य सरकार घोषणा करण्याची शक्यता आहे, त्या संदर्भात तुम्ही काय आढावा घेताय, काय त्याचं नेमकं काय?
नाही, त्या कर्जमाफी हा विषय सहकार विभागामध्ये येतो. सहकार विभागामार्फत त्या याद्या मागवल्या जातात, आमच्या कृषी खात्याकडे नाही येते काम. पण तरी सुद्धा माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यावर निर्णय घेणार आहेत. माहिती मागवण्याचं काम सुरू आहे आणि जेव्हा व्यवस्थितपणे बजेटमध्ये किंवा आर्थिक परिस्थिती जेव्हा राज्याची व्यवस्थितपणे होईल तेवढं 4-6 महिन्यामध्ये ते निर्णय घेतील.